जरूर पाहायला मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. कॉमेंट्री बॉक्समध्ये आम्ही बदल करीत आहोत. यापुढचं धावतं समालोचन तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मायक्रोफोनवर सज्ज होत आहेत व्हॉइस ऑफ भिवंडी आमचे सहकारी समालोचक Sameer Thakare.
Thank you so much Ajay Garaj sir, thank you so much Yogi Patil sir. सर्वांचं मनपूर्वक स्वागत आपण करूया. स्वर्गीय रामशेठ व वैभव स्मृती चषक 2025 या स्पर्धेमध्ये वैभव फॅन टीम आई गावदेवी सापेच्या वतीनं क्रिकेटचा बिग शो तुम्ही पाहतायत. स्पर्धेचा अंतिम दिवस, मेगा फिनाले डे, महाअंतिम सोहळा आणि कोण होणार या स्पर्धेचा विजेता त्याचं उत्तर तुम्हाला आज ठीक संध्याकाळी 5 वाजता मिळेल. अतिशय सुंदर स्पर्धा यशस्वीरित्या आपण मागच्या 3 दिवसांमध्ये बघितलेली आहे आणि आज देखील तीच अपेक्षा असेल की चांगल्या प्रकारे आजचा खेळ देखील प्रेक्षकांना बघायला मिळावा आणि एक सक्सेसफुल इव्हेंट हे पर्व समाप्त व्हावं. आई गावदेवी स्पोर्ट्स सापेचं आज या स्पर्धेला आपण निरोप देणार आहोत. सापे गावातील प्रतिष्ठित मंडळी, समस्त गावकरी ज्यांचं खूप प्रेम खऱ्या अर्थानं मिळालं या चारही दिवसांमध्ये, त्यांचं देखील मनापासून आम्ही ऋणी असू, आभार त्यांचं मानू आम्ही. एक सन्मान आपण करतोय या ठिकाणी उपस्थित मान्यवरांमध्ये मनोहरजी बजागे आलेले आहेत आणि त्यांचा सन्मान आपण या स्पर्धेच्या माध्यमातून करत आहोत. मी सीताराम पाटील आपल्याला विनंती करेन आपल्या शुभहस्ते त्यांना सन्मानित करावं. घरच्या मैदानावर आता आई गावदेवी सापे टीम स्वतःच्या स्पर्धेमध्ये पहिला सामना खेळण्यासाठी उतरलेले आहेत. त्यांचं देखील खरं तर कौतुक करावं तेवढं कमी. या स्पर्धेचं आयोजन करणं आणि त्याच्यानंतर क्रिकेट खेळणं हे कठीण असतं. शुभेच्छा असेल त्यांना देखील आणि Sherekarpada या टीमला देखील आपण शुभेच्छा देऊया.
चला, या दोन्ही टीमच्या 12th मॅनला विनंती असेल आता कॉमेंट्री बॉक्समध्ये आपण यावं. आज सर्व मॅचेस आपण 3-3 षटकांच्या करत आहोत, त्याचं कारण आज एकूण 12 सामने आपल्याला कव्हर करायचे आहेत आणि त्याच्यामुळे वेळ आपल्याकडे कमी आहे, म्हणूनच हा निर्णय आयोजन कमिटीच्या वतीनं, आयोजन समितीच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. आज देखील PTC मधून संघ तुम्ही खेळताना बघणार आहात. काल असोसिएशनच्या बाहेरील संघांना तुम्ही बघितलं आणि चांगला खेळ आई गावदेवी वडवली एच्या वतीनं तुम्हाला बघायला मिळाला. Great run chase, super run chase आपल्याला बघायला मिळाला होता शेवटच्या सामन्यामध्ये, जिथे 62 धावांचं आव्हान पार करत सेमीफायनलमध्ये आपला प्रवेश निश्चित केला गावदेवी वडवली संघानं. आतापर्यंत 3 संघ सेमीफायनलमध्ये पोहोचणारे आपण बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये विकी स्पोर्ट कुकसे, जय गणेश वाफले बी आणि गावदेवी स्पोर्ट वडवली ए जो काल क्वालिफाईड झाला. परंतु आज कोणता संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरेल? सामना सुरू होतोय, दोन्ही टीमला आपण देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. षटक क्रमांक पहिलं, निखिल होते बॉलिंग मार्कवर, राऊंड the wicket. तो पहिलाच बॉल स्कूप करण्याचा प्रयत्न आणि पहिल्याच बॉलवर विकेट. सॉफ्टेस्ट जोडी मैदानामध्ये आपण बघितली, परंतु सुभाष पहिल्याच बॉलवर या ठिकाणी अनऑर्थोडॉक्स क्रिकेट खेळण्याचा प्रयत्न करताना दिसला, इम्प्रोवाइज खेळण्याचा प्रयत्न त्यानं केला आणि निखिल एक विकेट टेकर गोलंदाज आहे सापेचा, त्याला विकेट देखील मिळाली आहे. पहिल्याच बॉलवर थोडासा चुकीचा फटका निवडला त्या ठिकाणी आणि त्याचा झटका बसला शेरेकरपाडा संघाला. रोहित पहिल्याच बॉलवर आउट होतोय. नवीन बॅटर तिसऱ्या क्रमांकावर निखिल सज्ज. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता, सॉफ्ट हँड मिड ऑफ कडे खेळण्याचा प्रयत्न केला होता. थोडीशी मुवमेंट पाहायला मिळाली, बॉल सर निघून गेला विकेट किपरच्या हातामध्ये. Dot ball. Power प्लेमध्ये निखिल नेहमीच चांगला इफेक्टिव्ह राहिलेला आहे. दिनकरपाडा टीम आपण कुठेही जायचं नाहीये. ओ फ्लायटेड बॉल, चांगला टर्न येथे देखील मिळाला. आणखी एक डॉट बॉल. चांगला स्टार्ट आपल्या टीमसाठी निखिल मिळून देत असताना 3 षटकांचा सामना, परंतु आतापर्यंत एकही धाव झालेली नाहीये.
Final day of the tournament, या स्पर्धेचा अंतिम दिवस आपण पाहतोय. सापे संघाची चांगली सुरुवात आहे. पुन्हा एकदा आउट स्विंगर पाहायला मिळाला. राऊंड the विकेटने जात असताना थोडेसे बाहेरच्या दिशेने बॉल मूव्ह करतोय. निखिल च्या रिस्टमध्ये ती पॉवर आहे, त्याच्या बोटांमध्ये ती पॉवर आहे, तो या ठिकाणी दाखवत असताना चांगली सुरुवात. एकही धाव आतापर्यंत स्कोर कार्डवरती लागलेली नाहीये. Sherekarpada टीम थोडीशी बॅकफुटला आपण पाहतोय. आप ट्रॅकर होता, थोडासा खाली राहणारा बॉल आणि कीपरकडनं आता चुकी झाली आहे आणि फायनली पहिली धाव आता स्कोर कार्डवरती येते. बाईकच्या स्वरूपामध्ये ती देखील धाव आलेली आहे. स्पर्धेमध्ये बबदून मेडन षटक हाताळलं आहे, त्याच्यानंतर जयेश विशेनं एक मेडन षटक हाताळलेलं आहे. बघूया आता आणखी एखादं मेडन षटक तुम्हाला बघायला मिळेल का. निखिल यावेळेला चांगला फटका, वा, classical cover drive, lofted cover drive आणि बॉल सरळ कव्हर्स बाउंड्री लाईनच्या पलीकडे, देखणा चौकार. एक्झॅक्टली काय घडले त्या ठिकाणी? सुभाष जसा स्ट्राईक एंडला आला त्याच्या बॅटमधून क्लास झळकला आणि चौकार त्यांना प्राप्त केला. अखेर पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 5 धावा स्कोर कार्डवरती आपल्याला बघायला मिळतात. शेवटच्या बॉलवर हा चौकार आपण बघितला आणि सापे टीमच्या विरुद्ध खरं तर तुम्हाला चांगल्या धावा जोडाव्या लागतील, कारण सापे टीम घरच्या मैदानावर खेळत आहेत. DJ AM
दमदार कलाई बारी आदाई न्यारी खेळाडू ये दमदार. Gavdevi sport cricket संघ एक नंबर, एक नंबर. गावाचा क्रिकेट संघ एक नंबर, एक नंबर. Gavdevi sport cricket संघ एक नंबर, सापे गावाचा क्रिकेट संघ एक नंबर.
क्या बात आहे, एक नंबर सुरुवात तर झालेली आहे निखिलच्या वतीनं. गाण्यामध्ये तेच आहे की सापे गावाचा क्रिकेट संघ एक नंबर आणि एक नंबरच्या षटकामध्ये एक नंबर कामगिरी केलेली आहे निखिलनं. नॉन पॉवर प्लेच्या आता षटकांना सुरुवात. गोलंदाजी करण्यासाठी आतिश येतोय बॉलिंग मार्कवर. आतिश असेल, अक्षय असेल, दिग्गज एक खेळाडू आहेत सातत्याने PTC मध्ये त्यांना खेळताना आपण पाहतोय.
चला, शेरेकरपाडा टीमचा 12th man commentary बॉक्समध्ये नाहीये, त्याच्यामुळे त्यांना 2 धावांची पेनल्टी या ठिकाणी दिली जाते. रूल्स रेग्युलेशन्स हे सर्वांसाठी सारखे असतील, कोणत्याच टीमसाठी ते बदलले जाणार नाहीत याची नोंद असू द्या. लॉंग ऑन एक फिल्डर आता डीपमध्ये मिड विकेट, एक स्क्वेअर लेग, डीपमध्ये कव्हर एक सज्ज करण्यात आला. मिड ऑफ सर्कलमध्ये तुम्ही पाहतायत. आतिशचा बॉल हवेत होता, लेंथ बॉल होता. यावेळेला बॉलच्या मेरिटवर हा फटका तुम्हाला बघायला मिळाला. फक्त एकच धाव. डीपमध्ये कव्हर्सला थोडासा फंबल जरूर झाला, परंतु बॅकअप आला आणि त्या दरम्यान फक्त वेळ होती एक धाव पूर्ण करण्याची. एका धावेने स्कोर आता पुढे जाताना स्कोर कार्डवरती 6 धावा. ज्या पेनल्टीच्या 2 धावा आहेत त्या नेक्स्ट इनिंगला आम्ही ॲड करू. दोन्ही कॅप्टन याची नोंद घ्या. आतिश पुढचा बॉल, सुभाष समोर यॉर्कर लेंथ होता, थोडीशी जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न होता सुरुवातीला, परंतु शेवटच्या क्षणी बचावात्मक फटका खेळावा लागला. विकेट टू विकेट बॉल येत होता, आतमध्ये येणारा बॉल. सुभाष चांगला खेळतोय. 2 बॉल आतापर्यंत त्यानं फेस केलेत, 5 धावा त्याच्या बॅटमधून तुम्हाला बघायला मिळतात. महत्वाचं म्हणजे तो बॉलच्या मेरिटवर खेळतोय, जास्त रिस्की फटके खेळण्याचा प्रयत्न केला नाही जसा रोहितनं केला होता. पहिल्याच बॉलवर स्कूप करण्याचा प्रयत्न त्यानं केला होता. ओ लेट कट, बॅटचा चेहरा फक्त ओपन केला होता. बॅकवर्ड ऑफ the पॉइंटला DJ AM त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. स्कोर एका धावेने आता पुढे जाताना स्कोर कार्डवरती सापेच्या देखील आपण 2 ते 3 टीम्सना बघितल्या स्पर्धेमध्ये खेळताना. दुसऱ्या दिवसामध्ये SK Sape टीमलाही आपण पाहिलं होतं आणि आज गावदेवी सापे टीम तुम्ही इन ॲक्शन पाहतात. श्रीकृष्ण क्रीडांगण सापेच्या ऐतिहासिक मैदानावर ही स्पर्धा सुरू आहे. पुढे सरसावून पुन्हा एकदा लॉफ करण्याचा प्रयत्न, धावबादची संधी आहे, फलंदाज होतो रन आउट.
बाजी खेळती अशी ते बाजी, खेळती अशी ते बाजी, असा धिंगाणा घालून धुरला करती नवाब असो वा काजी, नवाब असो वा काजी, नवाब असो वा काजी.
पुढे जाऊन लॉफ करण्याचा प्रयत्न होता, धावबादच्या स्वरूपामध्ये दुसरा धक्का त्या ठिकाणी लागला. शेरेकरपाडा टॉस हरल्यानंतर बॅटिंग करत असताना जी सुरुवात खरं तर मिळवणं फलंदाजांकडून अपेक्षित होती ती सुरुवात येथे करता आलेली नाहीये. थोडासा खराब खेळ आपल्याला बघायला मिळाला. पहिला सामना देखील एकतर्फी जिंकला, लो स्कोरिंग होता. आतिश पुढचा बॉल कटर होता, यावेळेला पडल्यानंतर थोडासा बाहेर वळून घेणारा बॉल, आणखी एक डॉट.
7 धावा स्कोर कार्डवर, 2 खेळाडू आतापर्यंत बाद झालेत. 100च्याही स्ट्राईक रेटनं बॅटिंग झालेली नाही आतापर्यंत. ओ, यावेळेला लॉफ्ट आहे, सुपर टायमिंग, परंतु बॉल ओ कॅच ड्रॉप. क्षेत्ररक्षक निखिल तेथे सज्ज होता. झेल त्या ठिकाणी धरणीला दान केला, जीवनदान मिळते फलंदाजाला आणि एक धाव सहजगत्या त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले. 2 षटकांचा खेळ समाप्त. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 8 धावा स्कोर कार्डवरती तुम्ही पाहतायत. 8ला 2 गडी बाद. स्थिती नाजूक आहे. इथून धावांचा वेग वाढवावा लागेल. 9 धावा आहेत, माफ करा. फर्स्ट ओव्हरमध्ये 5 धावा होत्या, ह्या ओव्हरमध्ये 4 धावा आल्या. 9 धावा 2 षटकांच्या अखेरीस तुम्ही पाहताय स्कोर कार्डवरती. स्वप्नील पाटील अंतिम षटक गोलंदाजी करण्यासाठी. 3-3 षटकांच्या मॅचेस, याचं कारण आज 12 सामने आपल्याला कव्हर करायचे आहेत. स्पर्धेचा महाअंतिम सोहळा तुम्ही पाहतायत. 4 दिवसीय स्पर्धा, 3 दिवस यशस्वी खेळ तुम्ही पाहिला आणि आज अखेर या स्पर्धेचा शेवट, या स्पर्धेला आपण निरोप देणार आहोत. मग 365 दिवस पुन्हा या स्पर्धेची वाट बघावी लागेल. तसे आता क्रिकेटचं सीझन सत्र आता समाप्तीच्या दिशेनंच आहे. प्रत्येकी संघ विचार करत असेल की आता सीझन संपता संपता एखादी ट्रॉफी आपल्या घरी यावी, आपल्या गावात यावी. लेफ्ट आर्मर यावेळेला लॉफ केला, super shot, ball out of the park, मस्तक पे दस्तक, 6 रन.
गावाचा संघ एक नंबर, एक नंबर. Gavdevi Sports cricket संघ एक नंबर, सापे गावाचा क्रिकेट संघ एक नंबर.
सर, या ठिकाणी वैभव हलके कासनेचे एक चांगले क्रिकेटर आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना विनंती असेल आयोजकांच्या वतीनं की आपण मंचावरती यावं. षटकार या ठिकाणी आलेला आहे आणि या षटकाराच्या मदतीने टीमची टोटल आता वेगाने पुढे जाताना स्कोर कार्डवरती 15 धावा, 15 रन्स ऑन बोर्ड. याच फटक्यांची गरज आहे आणि अखेर तो फटका तुम्हाला बघायला मिळाला. स्वप्नील पहिलाच बॉल फ्लाईट देण्याचा प्रयत्न होता त्याचा, त्याच्यावर आक्रमण करण्यात आलेलं आहे. पुढचा बॉल यावेळेला टॉप एज स्विंग केला, बॉल हवेत स्क्वेअर लेगला, क्षेत्ररक्षक येत आहेत बॉल खाली, झेल घेता आलेली नाहीये त्या ठिकाणी. चांगला प्रयत्न पाहायला मिळाला, परंतु 2 धावा तेथे सहजगत्या पूर्ण केलेल्या आहेत. स्कोर 2 धावांनी आता पुढे जाताना स्कोर कार्डवरती धावा तुम्ही पाहतायत 17 धावा. फायटिंग टोटलकडे आता वाटचाल सुरू झालेली आहे.
चला टीम आरजोली विरुद्ध कासने. ओ क्लीन बॉल होता आणि क्लीन बॉल देखील केलेला आहे. फलंदाज आउट. आणि सरळ यष्टांना धडकणारा चेंडू तुम्हाला बघायला मिळाला. चला आरजोली टीमचा कॅप्टन आणि कासने टीमच्या कॅप्टनला आपण विनंती करूया की टॉससाठी यावं. ह्या पुढचा सामना तुम्हाला बघायला मिळेल. कटर होता यावेळेला पडल्यानंतर बाहेर वळण घेणारा बॉल सर विकेट किपरच्या हातामध्ये ते डॉट बॉल. स्कोर कार्ड थांबलेलं तुम्ही पाहतात 17वर. शेरेकर पाडाला अजूनही खूप सरावाची गरज आहे ज्या प्रकारे त्यांचा खेळ सुरू आहे. आणि इम्पॉर्टंट म्हणजे समान ड्रेस कोड देखील नाही आहे त्या टीमकडे, त्याही गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल. आता सध्याचं क्रिकेट फार पुढे जात चाललेलं आहे, पुढे गेलेलं आहे. आणखी एक चांगला बॉल डॉट आणि याचबरोबर 3 ओव्हरचा खेळ समाप्त. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 17 धावा धावफलकावरती, 18चं लक्ष पार करावं लागेल हा सामना जिंकण्याकरिता. चला तर पुढील सामन्याचा आपण टॉस येथे संपन्न करीत आहोत. दोन्ही कॅप्टन आपल्यासोबत जोडले जात आहेत. आरजोले आणि कासने असा सामना मी टॉस करण्यासाठी मनोहर बजागे आपल्याला विनंती करतोय की आपण यावं. सुरेश पाटील आपणासही विनंती आहे की आपण टॉससाठी यायचं आहे. दोन्ही कॅप्टन आता माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वर्गीय गीताबाई टॉस बॉक्स मध्ये दोन्ही कॅप्टन्स आपण करूया स्वागत. टॉसची माहिती आपण देत आहोत. एका बाजूला ज्यांच्या नावाने ही स्पर्धा आहे स्वर्गीय रामशेठ व स्वर्गीय वैभव स्मृती, आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी स्पर्धा आयोजित केलेली आहे ते आदरणीय अनिलदादा पाटील. अनिलदादा पाटील किंवा स्वर्गीय रामशेठ व स्वर्गीय वैभव असा कॉल करायचा आहे.
स्वर्गीय रामशेठ अशी मागणी होती कासनेच्या कॅप्टनची, परंतु आरजोलीनं टॉस जिंकलेला आहे. अनिल दादा पाटील आलेला आहे. टॉस विनिंग कॅप्टनला आपण देत आहोत कोल्ड्रिंक्स. स्वर्गीय बाळाराम कुशा धनगर यांच्या स्मरणार्थ कोल्ड्रिंक्स आम्हाला स्पॉन्सर करण्यात आलेले आहे. मान्यवरांना पुन्हा विनंती की आपण पुन्हा मंचावरती बसावं. टॉस जिंकलेल्या 3 ओव्हरची मॅच आहे, काय निर्णय घेतोस?
फील्डिंग.
फील्डिंग करणार आहेस. प्रतिस्पर्धी संघाच्या विरुद्ध एखादा सामना तुला आठवतो या वर्षामध्ये किंवा मागच्या वर्षामध्ये कासनेच्या विरुद्ध?
नाही.
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही खेळतात एकमेकांच्या विरुद्ध, एक नवीन एक्सपिरियन्स असेल. तुला काय वाटतं फिल्डिंग करताना पॉवर प्लेमध्ये कोणता गोलंदाज तुला चांगली सुरुवात करून देईल?
पिंटू आहे आणि राहुल आहे, सुनील आहे, हे फलन.
शुभेच्छा असतील तुला आणि तुझ्या टीमला, चांगला खेळ. टॉस गमावलेला आहे, जिंकून काय करणार होतास?
फिल्डिंगच केली असते.
मग आता बॅटिंग करायची आहे. प्रतिस्पर्धी कॅप्टननं सांगितलं की कमीत कमी धावांपर्यंत आम्ही कासने टीमला थांबू, परंतु तुला काय वाटतं की पॉवर प्लेमध्ये कोणता बॅटर तुला चांगली सुरुवात करून देईल?
काय नाही, वैभव आहे आणि कल्पेश आहे, हे चांगला स्कोअर मारण्याचा प्रयत्न करतील.
कासने टीम शापुरामध्ये देखील खेळत असेल क्रिकेट, पडघा परिसरामध्ये देखील खेळत आहेत. या वर्षामध्ये कशी कामगिरी राहिली आहे?
कामगिरी थोडी फ्लॉपच गेलेली आहे, पण आता चालू सीझनमध्ये लास्टचे 2 मॅच खेळले, त्याच्यात फायनल खेळलो एक.
क्या बात आहे, म्हणजे आता मोमेंटम मिळालेला आहे. मग आता सीझन समाप्तीला आलेली आहे, जाता जाता एखादी ट्रॉफी गावामध्ये न्यायची आहे?
हा, नक्कीच प्रयत्न असेल ट्रॉफी न्यायचा.
शुभेच्छा असतील तुला देखील. टॉस या ठिकाणी संपन्न झालेला आहे. टॉस जिंकून आरजोलीनं प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि बॅटिंग करण्यासाठी कासने टीमला इन्व्हाइट केलेला आहे. पुन्हा आपण जाऊया ऑनगोईंग मॅचच्या दिशेने आणि ज्या ठिकाणी कॉम्बॉक्समध्ये आता जोडले जात आहेत mister voice of PDC Yogi Patil sir.
धन्यवाद समीर ठाकरे. दरम्यान पांडुरंग शास्त्री यांचं इथे शुभागमन झालेलं आहे. विनंती करतो की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हा. तुमचं या स्पर्धेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सलामी जोडी पाहू शकाल या ठिकाणी अक्षय पाटील विथ निखिल पाटील, परंतु अक्षय पाटील मात्र या ठिकाणी पहा पारितोषिकांचा वर्षाव सध्या मात्र पाहायला मिळतोय. जर सिक्सर हॅट्रिक पूर्ण केली, तसंच जर पाहिलं तर सिक्सर किंग ऑफ सापे आहे आणि जर सिक्सर हॅट्रिक पूर्ण केली तर मिस्टर हर्ष सीताराम पाटील याचकडून तब्बल 3000चं पारितोषिक कॅश पहिल्या जमा करा आपण, कारण आयोजकांची सूचना आम्हाला जोपर्यंत कॅश जमा होत आहे तोपर्यंत कुठल्याही मान्यवराचा जी पारितोषिक आहे ती आपण अनाऊन्स करायची नाहीत. हो, 3च्या ऐवजी 10 त्यांनी जमा केलेले आहेत.
लक्ष आपण जर पाहिलं तर 18 धावांचा पाठलाग करायचा, 18 चेंडूमध्ये 18 धावा इथे जोडायच्या आहेत. आई Gavdevi Sports Sape संघाला जबरदस्त मात्र पहिल्या डावामध्ये त्यांच्या वतीने गोलंदाजी पाहायला मिळाली. परंतु Sherekarpada संघाचा जो संघनायक त्यांचं एक स्वप्न होतं की आम्हाला या स्पर्धेमध्ये या संघाला पराभूत करायचं आहे, परंतु त्यांना पराभूत करायचं असेल तुम्हाला आता मात्र या ठिकाणी भरपूर मेहनत करावं लागेल. पहिला चेंडू पाहू ऑन साईडला खेचून मारण्याचा प्रयत्न, चेंडू गॅपमधून चाललाय, शॉर्ट स्क्वेअर एकदा क्षेत्ररक्षक पाठलाग करतोय आणि शेवटच्या क्षणाला मात्र पायाचा वापर करत असताना मात्र त्या ठिकाणी चेंडूला थांबवलं गेलं आणि अखेर 2 धावा त्या ठिकाणी अक्षय पाटीलच्या बाटमधून निघताना पाहायला मिळत आहेत. अक्षय पाटीलने स्वतःचं खातं उघडलं. सुभाष वारके सध्या आपण पाहतोय गोलंदाजीसाठी आपण भरपूर वर्षाचा अनुभव त्याच्याकडे आहे. चेंज ऑफ पेस व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न, थोडासा फ्लाईट दिला होता परंतु चेंडू बॅटमध्ये व्यवस्थित संपर्क मात्र तिथे झाला नाही आहे, परंतु सिंगल धाव तिथे कंप्लीट केली गेली. अनेक वर्षी सुभाषचा आपण विचार केला तर पडघे संघासाठी त्याने मात्र चांगलं योगदान दिलं, परंतु त्याच्यानंतर काही बंधनं आली आणि त्याच्यामुळे आता मात्र Sherekarpada गावाचं संघाचं तो प्रतिनिधित्व करताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच गावातील आपण सुनील वारकेला पाहिलं असेल, काय जबरदस्त टॅलेंट त्याच्याकडे सुद्धा होता. हा कुठल्या चेंडू ऑन साईडला उडवण्याचा प्रयत्न, मिडॉनच्या डोक्यावर चेंडू चालला वेगानं, वारिश लॉंगॉनला फिल्डर येतोय. तोपर्यंत 2 धावा मात्र त्या ठिकाणी पूर्ण झाल्या. ग्रामपंचायत सापेची लिपिक अर्थात संदेशजी पाटील यांचं इथे शुभागमन झालेलं आहे. त्यांचं करूया आपण या स्पर्धेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत, सुस्वागतम. 5 धावा धावफलकामध्ये लागल्या गेल्या. 18 धावांचा सध्या पाठलाग सुरू असताना हो हो चेंडूचा पाठलाग केला, पहिल्यांदा सुद्धा बीट झाले, स्त्री बीट झाले आणि चेंडू चालला सरळ लॉंग स्टॉपच्या दिशेनं. पंचांचा वाईटचा इशारा आणि विथ चौकार फायफर.
सुतार Gavdevi Sports Cricket संघ एक नंबर, एक नंबर गावाचा क्रिकेट संघ.
जरूर जरूर Gavdevi Sports Sape संघ एक नंबर आणि एक नंबर खेळ सध्या या सामन्यामध्ये त्यांच्या वतीने आपल्याला पाहायला मिळतोय. हो रिव्हर्सचा फटका बात्यातून बाहेर काढलाय निखिल पाटीलला, चेंडू गॅपमधून चाललाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे, 4 धावांसाठी चौकार.
एक नंबर स्पोर्ट क्रिकेट संघ एक नंबर, सापे गावाचा क्रिकेट संघ एक number.
Thank you thank you DJ. Hat-trick तर आता पूर्ण होणार आहे, परंतु अक्षय पाटील एक जरी षटकार मारला तरी हर्ष पाटील यांच्याकडून 1000 रुपीज, 3000 रुपीज. क्या बात आहे.
वेअर हाऊसचा कमाल आहे, परंतु विजयासाठी चौकाराची आवश्यकता. म्हणजे हा सुद्धा एक गेम प्लॅन असेल हर्ष पाटीलचा, कारण त्याला माहिती आहे की आता हॅट्रिक तर पूर्ण होणार नाही, परंतु आपण नावारूपाने येऊ शकतो या स्पर्धेच्या माध्यमातून. सिंगल धाव तिथे कंप्लीट झाली गेली आणि सिंगलच्या वतीने संघाची धावसंख्या 15 धावा धावफलकामध्ये पाहायला मिळत आहेत. 3 धावांची आवश्यकता की आज षटकार मारून हा सामना फिनिश करेल का sixer king of Sape mister Akshay Patil. ओहो, लेंथ तर होती परंतु मिस केली. ही लेंथ नाही तर 1000 सुद्धा मिस केलेले आहेत. पहिल्या षटकाचा खेळ इथे मात्र संपन्न झाला आणि या पहिल्या षटकाच्या स्पेलचा आपण जर विचार केला सुभाष वारकेचा तर तब्बल त्यांनी एकूण 15 धावा खर्च केला. येणाऱ्या 12 चेंडूमध्ये आता मात्र विजयासाठी फक्त 3 धावांची गरज. यानंतर अजून एक मोठी लढत तुमच्या बीटीएस मित्रांनो येणार आहे. एका बाजूला पाहिलं तर अमर स्पोर्ट कास्ते संघ तुम्हाला इन ॲक्शनमध्ये पाहायला मिळेल आणि त्यांच्या विरोधात संघ असेल बी बॉईज अर्जुली. सन्माननीय माजी ग्रामपंचायत सदस्य ग्रामपंचायत सापेचे सन्माननीय शिवाजी जाधव यांचं इथे शुभागमन झालेलं आहे. विनंती असेल की आपण या मुख्य व्यासपीठावरती दरम्यान प्रकाशजी माले आणि त्याच्या सोबतीला सन्माननीय इक्बालजी शेख यांचं इथे शुभागमन झालेलं आहे. आपलं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत. स्वर्गीय रामशेट्ट व वैभव पाटील स्मृती चषक 2025. एकतर्फा खेळ सध्या या सामन्यामध्ये पाहतोय, कारण 18 धावांचा पाठलाग करत असताना 15 धावा आतापर्यंत जोडल्या गेल्या आणि येणाऱ्या 12 चेंडूमध्ये फक्त 3 धावांची गरज. पुन्हा रिव्हर्सचा फटका बाहेर काढला. आज निखिल पाटील वेगळ्या मूडमध्ये पाहायला मिळतोय. चेंडू बाउंड्री लाईनच्या पलीकडे 4 धावांसाठी आणि शेरगरपाडा या स्पर्धेच्या बाहेर जात असताना. So hard luck Shergarpada, hard luck Mahesh.